आज ज्या ज्या कार्यकर्त्यांनी प्रवेश केलाय, उद्याच्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्तानं जिल्हा परिषद, तालुका पंचायत, नगरपालिका, महानगरपालिका यामध्ये आपल्याला नवीन कार्यकर्त्यांना संधी द्यायची, या सर्वांचा उपयोग तिथं आपल्याला करून घ्यायचा आहे आणि चांगल्या पद्धतीनं तिथल्या स्थानिक स्वराज्य संस्था चालवायच्या. आज शेकडो कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी प्रवेश केलाय. आज नांदेड जिल्ह्यातल्या ज्या ज्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केलेला आहे त्यामध्ये जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, माजी अध्यक्ष, माजी सभापती, काही पक्षाचे जिल्हाध्यक्ष, काही पक्षाचे पदाधिकारी अनेकांनी प्रवेश केलेला आहे. त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला बळकटी येण्यास मदत होणार आहे. हे होत असताना मी भास्करराव खतगावकरांना धन्यवाद देतो, प्रतापराव पाटील चिखलीकरांना धन्यवाद देतो. प्रतापरावनी त्यांच्यासोबत त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे असंख्य कार्यकर्ते, त्यांचे प्रयत्न, त्यांची मेहनत ही विसरून चालणार नाही. गेल्या दोन तीन महिन्यामध्ये तिसऱ्यांदा त्यांनी नांदेड जिल्ह्यात मला बोलवलेलं आहे आणि आताही सांगितलं पुन्हा यावं लागेल, मी पुन्हा येईल आणि नांदेडमधल्या इतरांचाही पक्षप्रवेश त्या ठिकाणी करेल. सर्व कार्यकर्त्यांच्या मेहनतीमुळं, प्रयत्नामुळं नांदेड जिल्हा राष्ट्रवादीमध्ये होतोय, ही आनंदाची बाब आहे. मला कल्पना आहे की राजकारणात माणूस सातत्याने निवडून येतो, तो माणूस लोकांची कामं केल्याशिवाय निवडून येत नसतो. लोकांचे प्रश्न समजून घेतल्या घ्यावे लागतात, लोकांमध्ये समरस व्हावं लागतं, त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी व्हावं लागतं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचारधारेवर विश्वास ठेवून आज शेषरावांच्या सहित सगळ्यांनी, सुशांतजी, उदयजी, संतोषजी, असंख्य सहकारी मित्रांनी प्रवेश केलेला आहे. त्या सर्वांचं मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मनापासून स्वागत करतो. आणि आता राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर त्यांचा नवा प्रवास सुरू झालेला आहे. ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या परिवारातले एक घटक झालेले आहेत. त्यांना खात्री देतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सहभागी झाल्यानंतर तुम्हाला कधी पश्चाताप होणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुमचा योग्य मान सन्मान ठेवेल याबद्दलचा पण शब्द देतो. त्याचबरोबर माझ्या जुन्या सहकाऱ्यांच्या सुद्धा कोणता अन्याय होणार नाही, तुमचं सुद्धा महत्व अबाधित राहील याची ग्वाही माझ्या जुन्या सहकाऱ्यांना देतो. आणि जुन्या नव्यांची चांगल्या प्रकारची मोड बांधून आपल्याला आता इथून पुढे काम करायचंय. महाराष्ट्राच्या विकासात पक्ष बांधणीचं काम देखील महत्वाचं करायचंय. आणि चार महिन्यांनी बघता बघता निवडणुका येणार आहेत, त्याची तयारी सभासद नोंदणीची आणि आपल्या पक्षाची वेग विचारधारा लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याची आपल्याला त्या बाबतीमध्ये करायची, झपाटून काम करायचंय, तरच स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मोठे यश हे आपल्याला मिळू शकतं. आता महाराष्ट्र थांबणार नाही, विकास आता लांबणार नाही, ही भूमिका घेऊन आपण सगळेजण पुढे चाललोय. आज अनेक काही महत्वाच्या विषयाच्या बद्दलची चर्चा झाली. त्याच्यामध्ये लेंडी प्रकल्प जो एकोणीसशे मला वाटतं शहाऐंशी साली एकोणचाळीस वर्षापूर्वी चव्हाण साहेबांनी त्याचं भूमिपूजन केलं. त्याच्यामध्ये भास्कररावांनी पाठपुरावा केला, प्रतापराव चिखलीकरांनी पाठपुरावा केला. आज आम्हाला त्याला यश मिळालं, गॉर्ज फिलिंगचं काम सुरू झालंय. पण मला काहींनी निवेदन पण दिलेलं आहे, काही माझ्या सहकारी मित्रांनी, गंगाधर भेंडेगावकर किंवा आमचे राजू पाटील रावणगावकर किंवा आमच्या काही महिला भगिनी, अशा अनेकांनी मला निवेदन दिलेलं आहे. संघर्ष समिती लेंडी प्रकल्प आणि बाकीचे आमचे ओबीसीचे संघटक सगळ्यांनी, त्याच्यामध्ये मी आपल्याला सांगतो की तुम्हाला कुठेही अडचण येऊन देणार नाही. येताना सर्किट हाऊसला प्रतापरावांनी मला आठवण करून दिली, मी जिल्हाधिकारी तिथं चर्चा केली, आम्ही गॉर्ज फिलिंग सुरू केलं तरी त्या बाबतीमध्ये तुमचे जे मूलभूत प्रश्न आहेत, मूलभूत जो तुमचा हक्क आहे तो हक्क तुम्हाला मिळाला पाहिजे, याबद्दल दुमत असायचं कारण नाही. मी राज्याचा अर्थमंत्री आहे, तुम्ही त्याच्यामध्ये काळजी करू नका. मी वेळ पडली तर देवेंद्रजींशी बोलीन, या खात्याचे मंत्री आमचे राधाकृष्ण विखे पाटलांशी बोलीन, आणि त्यामध्ये तुम्हाला नाही इथं हे गिरीश महाजन आहे, कोण आहे, विखे पाटील असो किंवा गिरीश महाजन असो, जे कोणी असतील त्यांच्याशी बोलीन, त्याच्यातनं तुम्हाला मदत करीन. आता निवेदन मी स्वीकारलेली आहे. मी माझ्या अजून दोन कामं करून मुंबईला जाणार आहे, उद्या मी मुंबईतच आहे, त्याच्यावर तुम्ही काही काळजी करू नका. मगाशी मनेरच्या बाबतीमध्ये देखील लाईनिंगच्या बद्दल स्वतः प्रतापराव आग्रह करतायत, आता भास्कररावांनी पण सांगितलेलं आहे, त्यामध्ये देखील मी मीटिंग लावलेली आहे. याच महिन्यामध्ये मी त्याच्याबद्दलची बैठक घेतोय. आणि अनेक वर्ष हा दोन राज्याचा आंतरराज्य प्रकल्प आहे, माझ्या मुखेड देगलूरला मदत करणारा आणि कुठल्याही भागामध्ये पाणी आल्याशिवाय, धरणाचं पाणी मिळाल्याशिवाय त्या प्रश्न मार्गी लागत नाही. पण पुनर्वसनाचा प्रश्न सुटला नसल्यानं कामाला विलंब राहिलाय. लेंडी धरणाचं काम माझ्या हयातीत पूर्ण व्हावं असं अनेकांना वाटत होतं. आता या रखडलेल्या आंतर लेंडी आंतरराज्य प्रकल्पाचं गळभरणीमुळं देगलूर मुखेड तालुक्यातल्या चाळीस हजार एकराला पाणी मिळणार आहे आणि पाणी आल्यानंतर इथला शेतकरी सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही. अनेक वर्षाचं स्वप्न कधी कधी काही काही गोष्टीला नारळ फोडल्यानंतर चाळीस चाळीस वर्ष जातात. हे एक प्रकारे थोडस आमचं अपयशच आहे, परंतु त्याच्यातून आपण मार्ग काढू, तुम्हाला सगळ्यांना न्याय देऊ, तुम्हाला कुठेही अडचण येऊन देणार नाही. त्याचबरोबर कोकणातील उल्हास आणि वैतरणा नद्यांच्या खोऱ्यातलं चोपन्न टीएमसी पाणी आपण गोदावरी खोऱ्यात आणतोय. यातून मराठवाड्याला दोन लाख चाळीस हजार हेक्टर क्षेत्राला पाणी देण्याचं सर्वेक्षण अन्वेषणाचं काम आपण सुरू केलेलं आहे. गोदावरी खोरं पुनर्भरण आणि मराठवाडा ग्रीन हे महत्वाचे प्रकल्प आपण आंतरराष्ट्रीय वित्तीय संस्थांच्या साहाय्याने राबवतोय. त्याला सध्या सदोतीस हजार सहाशे अडुसष्ट कोटी रुपये लागतायत, ते पण आम्ही उपलब्ध करून देणार आहोत. त्याबद्दल आपण काही काळजी करू नका. एकंदरीतच आपल्याला काम करत असताना या सर्व घटकाला न्याय देण्याचं काम त्या ठिकाणी करायचं आहे, याची जाणीव आपण सगळ्यांनी ठेवा.
न्यूज वन महाराष्ट्र, आवाज महाराष्ट्र.